आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh Jewellers and Saraf, Hadapsar, Pune.
Software engineer Atul Subhash यांच्या आत्महत्येमुळे देशभरात संतापाची लाट उसळली. अतुल सुभाष यांच्या कुटुंबाने न्यायासाठी विनवणी केली आहे. दरम्यान बेंगलोर पोलिसांचं पथक उत्तर प्रदेशातील जौनपूर येथे पोहोचले असून आरोपींची चौकशी सुरू आहे. अतुल सुभाष यांच्या आत्महत्येप्रकरणी त्यांच्या पत्नी निकिता सिंघानिया, सासू मेहुणा आणि काका यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस आरोपींचा शोध घेत असून निकिता सिंघानिया सध्या कुठे आहे याची माहिती नाही. मिळालेल्या माहितीनुसार निकिता सिंघानिया यांची आई निशा सिंघानिया आणि मेहुणा अनुराग उर्फ पियुष यांनी जौनपूरमधील खोवा मंडी येथील घरातून पोलीस येण्यापूर्वीच मोटरसायकलने पळ काढला आहे. बेंगलोर पोलिसांच्या चौकशीच्या भीतीने त्यांनी घर सोडल्याचं सांगितलं जात आहे. आता सगळ्यांना एकच प्रश्न पडलाय, निकिता सिंघानिया सध्या कुठे आहे? ती पोलिसांसमोर का येत नाही? तिची बाजू मांडण्यास ती का टाळाटाळ करतीये? मिळालेल्या माहितीनुसार निकिता सिंघानिया सोमवारीपासून तिच्या ऑफिसला गेली नाही. तिच्या ऑफिसने तिच्या ट्विटर अकाउंटलाही लॉक केल्याचं सांगण्यात आलंय. निकिता सिंघानिया दिल्लीमध्ये तिच्या मुलासोबत राहते आणि एका मल्टीनॅशनल कंपनीत नोकरी करते, परंतु या घटनेपासून ती ऑफिसला गेली नाही. तसेच तिचे ठिकाणही स्पष्ट नाही. मिळालेल्या माहितीनुसार तिचे लोकेशन दिल्लीमध्ये असल्याचा अंदाज आहे. अतुल सुभाष यांनी आत्महत्या करण्यापूर्वी 90 मिनिटांचा व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. या व्हिडिओमध्ये त्यांनी पत्नी आणि सासरच्या मंडळींवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गंभीर आरोप केलाय. अतुलच्या भावाने दिलेल्या तक्रारीवरून निकिता सिंघानिया आणि तिच्या आई निशा, मेहुणा अनुराग आणि काका विरुद्ध बेंगलोर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. बेंगलोर पोलिसांनी जौनपूर पोलीस ठाण्यात जाऊन सर्व कागदपत्रांची पूर्तता केली असून आरोपींना ताब्यात घेण्याची तयारी सुरू आहे. बुधवारी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास निकिताची आई आणि मेहुणा घर सोडून गेले असल्याचे सीसीटीव्ही फुटेजमधून दिसत आहे.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh Jewellers and Saraf, Hadapsar, Pune.